माझी लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे ह्यासाठी जी लागणारी सर्व काही जी महत्त्वाची कागदपत्र आहेत ती मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाता, तो ऑफलाईन असो या ऑनलाईन असो, जर तुमच्याकडे हे कागदपत्र जर नसतील तर तुम्हाला या योजनेचा लाभच घेता येणार नाही, तुमचा जो फॉर्म आहे तो स्वीकारला जाणार नाही. तर मी जी कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे ती नीट लिहून घ्या आणि ती फॉर्म भरायच्या अगोदर सगळे काही काढून घ्या. आता मी जी एक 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 करून तुम्हाला जे कागदपत्र सांगणार आहे ते तुम्ही लिहून घ्या, कारण काय होतं ना, आपण गडबडीत असतो, आपल्या लक्षात राहत नाही, मग व्हिडिओ परत परत पाहावा लागतो. मग एक एका कागदावरती लिहून घ्या की कोणती कागदपत्र तुम्हाला अनिवार्यच आहे, त्याशिवाय तुमचा फॉर्म स्वीकारला जाणार नाही. तर हे बघा, ज्यावेळेस आपण योजनेसाठी फॉर्म भरणार आहे तर तुम्हाला तर माहिती आहे की पंधराशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळतील. त्यासाठी लागणारी जी लास्ट डेट आहे ती एकतीस ऑगस्ट आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की ह्यासाठी जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे, म्हणजेच महत्वाचे कागदपत्र आहे, त्यातला पहिलं कागदपत्र जर आपण बघितलं तर ते आहे अधिवासी किंवा रहिवासी प्रमाणपत्र. आता तुम्हाला जर या अर्जासाठी फॉर्म भरायचा असेल किंवा या योजनेसाठी फॉर्म भरायचा असेल तर पहिल्यांदा तुमच्याकडे जो कागदपत्र महत्वाचा लागणार आहे तो म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. त्यासाठी तुम्हाला हे तहसीलदारचं पाहिजे, तहसीलमधून तुम्हाला ते काढावे लागेल. तर तुम्हाला माहिती आहे तहसीलमध्ये जर जायचं म्हणजे हे सगळं करायचं म्हटलं तरी आठ दिवसाची प्रोसेस आहे. तर तुम्ही आजच जा, आज रविवार आहे तर उद्या सोमवारी लवकरात लवकर जा आणि तुमचं जे काही रहिवासी प्रमाणपत्र आहे ते काढून घ्या. आणि मी जे अजून पुढे सांगणार आहे महत्वाचे चार पाच डॉक्युमेंट्स ते पण तुम्ही एक एक बघा आणि ते सगळी कागदपत्र काढायचा प्रयत्न करा लवकरात लवकर. आता त्याच्यामध्ये दुसरं जे आहे ते आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. आता उत्पन्नाचं प्रमाणपत्र जर आपण विचार केला तर त्यासाठी एक महत्वाची गोष्ट आहे की तुमचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे प्रमाणपत्रावर. जर तुम म्हणजे प्रमाणपत्रावर पण आणि तुमचं पण, तर मग ते महत्वाचं आहे. कारण जर तुमचं उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जास्त निघालं तर तुम्ही या योजनेचा लाभच घेऊ शकणार नाही. तर ते महत्वाचं आहे. आणि दुसरा प्रश्न असा इथे येतो खूप जणांचा की आता ही जी योजना ही महिलांसाठी आहे, तर मग उत्पन्न प्रमाणपत्र आम्ही महिलेच्या नावावर काढायचं का कोणाच्या नावावर काढायचं की अर्जदाराच्या नावावर काढायचं, दुसऱ्या कोण म्हणजे आपण ज्याचा अर्ज भरत आहे त्याचा. तर त्याच्यामध्ये मी सांगू इच्छितो तुम्हाला की जो तुमच्या घरातला प्रमुख आहे, कुटुंब प्रमुख आहे, त्याचं प्रमाणपत्र लागतं. जर तर तुमच्या कुटुंबामध्ये तुमचे पप्पा कुटुंब प्रमुख असतील तर तुम्ही त्यांचं काढा, मम्मी कुटुंब प्रमुख असेल तर मम्मीचं प्रमाणपत्र काढा. तर ते दोघांपैकी मतलब जे ज्यांचं प्रमाणपत्र व्हॅलिड असेल म्हणजे जे तुमचे प्रमुख असतील त्यांचं ग्राह्य धरलं जाईल. असं काही नाहीये की मी प्रमुख आहे किंवा मी प्रमुख नाहीये तर मग माझंच काढायचं का सेपरेट, असं काही नाहीये.
आता तिसरी गोष्ट आहे की बँक पासबुक. हे बघा, बँक पासबुक बद्दल मी एक गोष्ट महत्वाची सांगतो तुम्हाला की बँक पासबुक मध्ये काय होतं ना, बऱ्याचदा आपण जर बघितलं की आधार कार्ड लिंक नसतो बँक पासबुकचा महिलांचा, आणि त्यांचं काही काही ठिकाणी तर मी असं पाहिलंय की बँकेत महिलांचं सेपरेट अकाउंटच नाहीये नॅशनल बँकेत, जसं की bank of Maharashtra, bank of India, state bank of India, इथे महिलांचं अकाउंटच नाहीये. तर तुम्ही पहिलं ते एक काम करा, पहिलं अकाउंट काढा आणि अकाउंट काढत असतानाच तुमचा जो आधार क्रमांक आहे तो पासबुकला जॉईंट करा, कारण हे या योजनेची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे हे एक अट आहे असं म्हणा, कागदपत्राची ही एक अट आहे. तर हे एक महत्वाचं झालं. आता मी काही पुढची जी गोष्ट सांगणार ते पण महत्वाचे आहे. आता जे चौथं आहे ते आधार कार्ड. आता काय होतं, बऱ्याचदा आधार कार्ड आपलं म्हणजे जे काही विवाहित मुले असतात त्यांचं आधार कार्ड पहिलंच बनलेलं असतं, तर मग लग्नानंतर काय त्यांनी अजून चेंज केलेलं नसतं. मग आता काय करायचं, कारण समजा तुमच्याकडं आधार कार्ड वेगळं आहे आणि तुम्ही नाव वेगळं लावलेलं आहे, तुमचं नाव चेंज झालेलं असेल, फक्त आधार कार्डवरतीच तुमचं विवाहित विवाह होण्याच्या पूर्वीचं जे नाव आहे तेच राहिलं, तर तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर जा कुठल्याही माही सेवा केंद्रात तुम्ही गेलात तर तुम्ही आधार कार्डवरचं नाव चेंज करायला खूप दिवस लागत नाहीत. आठ दिवसाच्या आत तुमचं ते सगळं आधार कार्डवरचं डेटा वगैरे तुम्हाला जो काही चेंज करायचा असेल, तुमची तारीख असेल, तुमचं नाव असेल, तुमचा पत्ता असेल, हे सगळं काही तुम्ही या आधार कार्डवरचं चेंज करून घेऊ शकता. तर हे खूप महत्वाचं आहे, कारण ह्या बाबतीत पुढे जाऊन अडथळा येणार आहे, कारण एक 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 कागदपत्र इथे चेक करून घेतलं जाणार आहे, कारण महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये शासन देणार आहे, तर ते पूर्ण चौकशी करूनच तुमचे कागदपत्र पडताळणी करूनच तुमचं फॉर्म पुढे जाणार आहे. तर हे एक महत्वाचं ठेवा लक्षात. आता पुढचा जो आहे तो लक्षात घ्या. पुढचं जे हमीपत्र, हमीपत्र तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे, कारण काय होतं हमीपत्र भरताना खूप प्रॉब्लेम म्हणजे चुका होतात की कसं, जसं की तुम्हाला हमीपत्रात काय सांगितलं आहे की जिथं तुमचं योग्य असेल, म्हणजेच की जर समजा तुमच्या घरी कोणी इन्कम टॅक्स भरत असेल नसेल, म्हणजे तिथं काय लिहिलेलं असतं हमीपत्रात, मी तुम्हाला लास्टला पण दाखवेल हमीपत्रात काय असतं ते, की जिथं तुमचं म्हणजे समजा इन्कम टॅक्स कोण भरत नसेल घरात तरच टिक करा. तर आपण वाचत नाही बऱ्याचदा ऑप्शन काय आहे आणि direct tick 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 करत जातो, तर हे खूप चुकीचं होणार आहे. कारण असं जर तुम्ही हमीपत्र कसंही भरलं तर तुमचं ते पुढे व्हॅलिड ठरणार नाही, ते इनव्हॅलिड होऊन तो फॉर्म रिजेक्ट केला जाईल. तर याची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही आता मी तुम्हाला एक हमीपत्राचा प्रॉपर दाखवतो फोटो पण, की तुम्हाला कुठे टिक करायचंय काय सगळं सांगेल. आणि आता लास्टचा जो ऑप्शन होता कागदपत्राचा तो आहे की फोटो. हे बघा फोटो काय होतं, फोटो आता करंटचा फोटो द्या तुम्ही जो फोटो आहे, कारण कधीचा जुनाचा फोटो असतो, कोणाचा लहानपणीचा फोटो असतो, आपण असतो ना आपल्याकडे काढून ठेवतो मी आपण एकदाच आणि मग तो बऱ्याच वर्ष चालून ठेवतो. तर आपण मी एक म्हणतो की कारण आधार कार्डवरचा फोटो वेगळाच म्हणजे असं होऊ शकतं कधी कधी, पण माझं असं म्हणणं आहे की लेटेस्ट जो तुमचा फोटो आहे तो तुम्ही आधार कार्डवर पण चेंज करून घ्या आणि तुमचा फॉर्मवर पण लावा, कारण आपण चेंज होत जातो. लहानपणी कुणी आधार कार्ड काढलेले असतात, कोणी आता म्हणजे खूप दिवस झालेला असतात, फोटो चेंज झालेला नसतो. तर हे करणं खूप गरजेचं आहे असं मी मानतो. आता मी तुम्हाला हमीपत्रातील जे काही तुम्हाला काळजी घ्यायची आहे ते मी सांगतो, कुठली काळजी घ्यायची आहे हमीपत्रातली. हे बघा, हे माझं हमीपत्र आहे समजा, तर हे हमीपत्र आहे, हे हमीपत्र आहे. तर इथे लिहिले काय, मी घोषित करते की, आता हे बघा एक्झाम्पल म्हणून मी सांगतो, उदाहरण म्हणून सांगतो, मला आता इथं टिक करायचं आहे की नाही हे कशावरून ठरणार, की जर समजा इथं काय लिहिलंय, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये पेक्षा अधिक नाही. आता तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे नक्की माहित असेल. जर हे अधिक नसेल तरच इथे टिक करायचं आहे, नाहीतर काय होतं बऱ्याचदा सगळं tick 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 करत जातो आपण आणि प्रॉब्लेम होऊन जातो. जसं की अं, मी स्वतः किंवा माझ्या घरातील सदस्य नियमित कर्मचारी कंत्राटी म्हणून सगळं म्हणजे कार्यरत आहे की नाही हे सगळं टिक करायचं आहे. आता हे बघा इथे काय होतं, खूप साऱ्या क्वेश्चन्स आहेत, तर तुम्ही नीट वाचून घ्या आणि वाचून झाल्यानंतर सगळं पूर्ण भरा. आणि एक लास्टचं महत्वाचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कुठलाही फॉर्म भरता फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला ते अर्जाची पावती देतात. जसं की इथे एक अर्जाची पावती आहे, काय लिहिलं आहे याच्यात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन म्हणजे मोबाईल थ्रू एक नारी शक्ती म्हणून ऍप आहे, त्या ऍप मध्ये तुम्ही भरू शकता. त्याचा डेमो मी उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो, कारण आता त्या सर्व्हरवरती खूप प्रॉब्लेम चाललेत आणि खूप इश्यू येत आहेत त्या ऍप्लिकेशनमध्ये. ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे आणि त्याचा नोंदणी क्रमांक तुम्हाला दिला जातो आणि अर्ज स्वीकारण्याची सही असते इथं, जे तुमच्याकडून अर्ज घेणार आहे त्याची एक स्वाक्षरी असते इथं. ही पावती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे, कारण याच्यावरच तुम्हाला ग्राह्य धरला जाणार आहे की तुम्ही भरलं होता फॉर्म की नाही. जर हे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला नक्की मिळणार, नसेल तर तुमच्याकडे खूप प्रॉब्लेम्स येतील आणि तुमच्या बँकमध्ये अकाउंट येणं, बँकमध्ये पैसा येणं बंद होऊन जाईल. तर हे सगळी माहिती मी आज तुम्हाला दिली आहे. जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.